Three, two, one.
मित्रांनो, रील्स गंभीरपणे घेतली जात नाहीत म्हणून मी केवळ एक दोन मिनिटाचा हा व्हिडिओ करतोय, कारण मला एकच फक्त आणायचं आहे की महाराष्ट्र शासनाचा खूप प्रचार चालू आहे सध्या जाहिरातींच्या माध्यमातून, सगळ्या मीडियामधून. आणि परवा फडणवीस पण असं म्हणाले की आपल्या उत्सुक उमेदवारांनी आणि कार्यकर्त्यांनी आता लोकांमध्ये जाऊन सांगितलं पाहिजे की आपण आतापर्यंत काय काय कामं केली, विधायक काय काय प्रगतीची विकासाची कामं केली हे सांगितलं पाहिजे. आणि असं तर अमित शहा पण सांगतात की बुवा आपली कामं लोकांपर्यंत पोचत नाही आहे, ती पोचवा. पण मी तुम्हाला सांगू की मतदार जे असतात ना ते कुणाला तरी जिंकण्याकरता व्होटिंग फार कमी करतात. मोदींना केलं होतं त्यांनी चौदा आणि नंतर एकोणीसमध्ये, पण नंतर जनरली मतदार हे लोकसभेला, विशेषतः विधानसभेला आणि त्याहीपेक्षा स्थानिक याला कुणाला तरी पाडण्याकरता, पराभूत करण्याकरता मतदान. विधानसभेला तर शंभर टक्के सांगतो तुम्हाला की कुणाला तरी पराभूत करण्याकरता. आधीचं महाआघाडीचं जे काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं त्यांना पराभूत करायचं होतं म्हणून महायुतीला म्हणजे शिवसेना भाजप त्यावेळेला एकत्र होते, त्यांना मतदान झालं. नाही तर एवढं मतदान त्यांना त्यापूर्वी कधी झालं नव्हतं. दोघांचे मिळून काहीतरी एकशे त्र्याहत्तर पंच्याहत्तरपर्यंत गेले होते ना ते. शिवसेना पुढे फुटली, त्याचं लोकांनाही वाईट वाटलं सुरुवातीला, त्यामुळे उद्धव ठाकरेंबद्दल राग होता मनामध्ये. पण उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटला, लोकही बघा कसं असतं की ज्या उद्धव ठाकरेंनी बेईमानी केली, गद्दारी केली भाजपशी, याच्याबद्दल राग होता, त्याच उद्धव ठाकरेंच्या विषयी म्हणजे सहानुभूती वाटली एकनाथ शिंदे तुटले म्हणून. त्याच्या पुढे म्हणजे अजित पवारांचा, शरद पवारांचा, ज्या शरद पवारांविषयी महाराष्ट्रामध्ये इतका दुष्टपणा म्हणजे दुरावा आणि दुष्टावा लोकांच्या मनामध्ये एक प्रकारची नकारात्मक भावना आहे, घृणा आहे राजकीय, असं आपण परवापर्यंत म्हणत होतो. आता तर वेगळेच शरद पवार झालेत, वेगळेच त्यांच्याविषयी लोक बोलायला लागलेत वगैरे, तो विषय सोडू. पण त्या शरद पवारांशी उद्धव ठाकरेंनी हात मिळवणी केली याच्याबद्दल राग येण्याच्या ऐवजी एकनाथ शिंदेंनी त्यांना सोडलं, याच्यामुळे सहानुभूती निर्माण झाली. आणि अजितदादा पवार बाहेर पडले त्या शरद पवारांना ज्यांना दाऊदचा अमुक तमुक ठरवलं होतं वगैरे वगैरे नाही का, मुंडे बिंडेंनी सगळ्यांनी त्यांना दाऊदचा हस्तक ठरवलं होतं नाही का, तर त्याच शरद पवारांना आता सहानुभूती देतात म्हणे लोक. काय पाऊस पडला त्याच्याकरता म्हणे मतदान फिरलं. मतदारांचा भरोसा नसतो. आणि मी तुम्हाला सांगू का, माझं एक वाक्य लक्षात ठेवा की विधायक कामांमुळे जर तुम्हाला विजय मिळत असता तर मोदींना मिळायला नको होतं का? दोनशे चाळीसवर आले आले ना, आणि कुणा पुढे आले? अरे कुणाही पुढे, कोण कोण त्यांचे दिग्गज कसे पडले बघा ना. दोनशे चाळीसवर आले तीनशे पाचवरून.
काय चुकलं मोदींचं? कामं केली नाहीत? ज्या ज्या घोषणा केल्या त्यांनी ऑफिशियली अधिकृतपणे मोदींनी केल्या. हां, दुसरं कोण काय म्हणालं वगैरे ते सोडा, चुनावी जुमले नाही म्हणत मी, पण जेन्युइनली या देशामध्ये दहा वर्षामध्ये त्यांनी परिवर्तन आणलं की नाही? चौदा ते चोवीस या काळामध्ये आणलं ना. गेल्या पन्नास साठ वर्षात नव्हतं झालं इतक्या विधायक गोष्टी सामान्य माणसाच्या भल्याच्या झाल्या का नाही? हां ठीक आहे, काही तुमचे मतभेद असतील, जी एस टीबद्दल असेल, नोटबंदीबद्दल असेल, आणखीन काही गोष्टी असेल, पण तीनशे सत्तरपासून कामांची यादी घेतली तर शंभर कामं निघतील हो, ज्याच्याकरता पंतप्रधान मोदीच फक्त करू शकत होते. पण त्याच्याकरता लोकांनी मतं नाही केली, मोदी नको याकरता मतदान केलं आणि त्यांना दोनशे चाळीसवर आणून ठेवलं. मला नेहमी असं वाटतं की विरोधकांची नॅरेटिव्ह जशी त्यावेळेला ती मात करून गेली मोदींच्या शंभर कामांवर, लाखो करोडो लोकांचं ज्यांनी भलं केलं त्या मोदींच्यावर मात कुणी केली तर संविधान बदलणार, आरक्षण काढणार, यामध्ये आरक्षण काढणार, संविधान बदलणार हे शक्य नव्हतं. आता त्याची चूक भाजपाच्याच नेत्यांचे वाचाळ तोंडाळ बेजबाबदार वाचीवीर जे त्यांच्याकडे भरले ठासून तेच असं काहीतरी बोलतात की चारशे मिळाले तर आम्ही संविधान बदलू, हे करू वगैरे, काय बोलणार आता. पण फालतू नेत्याला सुद्धा मग ते महत्त्व देऊन ते नॅरेटिव्ह मांडतात आणि अशी निगेटिव्ह नॅरेटिव्हच चालतात. आत्ता महाराष्ट्रात तेच झालं आहे ना. आत्ता महाराष्ट्र हा इतकी विधायक कामं शिंदे फडणवीसांनी मिळून केली आहेत, दोघांनाही मी श्रेय देतो. पण निवडणुकीमध्ये मतदान होताना त्या विधायक कामांचा विचार करतील का? जाऊन उद्या तुम्ही समजा सगळ्यांनी सांगितलं की एवढी कामं मी केली, काही लोकांना ऐकायला आवडत नाही हो. तुम्ही मुख्यमंत्री नाही तर उपमुख्यमंत्री नाही तर भाजपच्या बाजूनी जर एखादं ट्विट किंवा एखादा व्हिडिओ केलात ना तर त्यांचे त्यांचे लोक बघतात. पण त्याच्यामध्ये असं आहे की भाजप काही जे भाजपचे समर्थक लोकांचे व्हिडिओ चालतात ना, याचं कारण भाजपची कमिटमेंट आहे त्यांना की मी तुम्हाला दोन लाख व्ह्यूज देऊ, पाच लाख व्ह्यूज देऊ, सबस्क्रायबर देऊ पाच दहा लाख. ते भाजपचे सबस्क्रायबर असतात, भाजप विरुद्ध बोललं तर काढतात, लाख लाख बाजूला काढतात, व्ह्यूज काढतात त्यांचे एकदम. भा आहे भाजपची एक यंत्रणा आहे, ते तुम्हाला पाच दहा लाख व्ह्यूज आणि हे देतात नियमितपणे तुम्ही जर त्यांची बाजू घेतली तर. पण शेवटी ते कन्व्हर्टिंग the converted सारखं आहे, जो ऑलरेडीच कन्व्हर्ट झालेला आहे त्यालाच परत काय कन्व्हर्ट करायचं, जो तुमचाच आहे त्यांनीच ऐकायचं आणि मिटक्या मारायच्या की हा आमची बाजू घेतली. अरे तुमची बाजू नाही, समोरच्यांच्याकडे काय जात आहे. सामान्य माणसाला निगेटिव्ह बोललेलं आवडतं बघा, नॅरेटिव्ह निगेटिव्ह आवडतं त्याला. त्याला कोणाच्याला ते ठोका का ठाकरेंची भाषण ऐकायला यायचे आणि मतं द्यायचे नाहीत, काय यायचे नाहीत? कारण ठाकरे सगळ्यांची वाजायचे नाही, शिवराळ भाषा वापरायची. राज ठाकरे लोकप्रिय काय आहेत? ते काही विधायक बोलतात म्हणून नाही, ते विध्वंसक बोलतात म्हणून नाही. संजय राऊतला रोज का टी व्ही दाखवतो? कारण संजय राऊत म्हणजे टी आर पी आहे. तो कधी चांगलं बोलतो कोणाबद्दल? त्यांनी कधी आपल्या पक्षाची चांगली कामं अडीच वर्षातली सांगितली? एक तरी पत्रकार परिषद मला दाखवा संजयची की ज्यात त्यांनी संजयनी उद्धवची कामं सांगितली, महाआघाडी सरकारची कामं सांगितली नाही ना.
मग तो टॉपला काय टी आर पीमध्ये? कारण तो फक्त महायुती वाजवत असतो, गाजवत नसतो कोणाची, वाजवत असतो. उद्धवचं नाव घेत होतो पण त्याचं he hates Uddhav in the mind, हे गुपित मी तुम्हाला सांगतो. त्या उद्धवचं राज्य गेल्याचा सगळ्यात जास्त आनंद मिलिंद नार्वेकर आणि संजय राऊतलाच झाला. आणि शिंदेने बंड करावं म्हणून आता मी आज तुम्ही नव्याने आता पंचवीस हजार लोक जुडलेत म्हणून मी सांगतो की उद्धवचं राज्य घालवण्यामध्ये मिलिंद नार्वेकर आणि संजय राऊतचा मोठा वाटा आहे. तो कसा होता तेही मी व्हिडिओमध्ये वेळोवेळी सांगितलेलं आहे, कारण मी इन बिटवीन होतो संजय आणि शिंदेच्यामध्ये, त्यामुळे माझ्याच फोनवरून अनेक वेळा चर्चा झालेल्या आहेत. त्यामुळे उद्धवला घालवण्यात तो होता आणि त्याचं म्हणणं असं होतं की उद्धव आता जर गेला नसता सत्तेवरून तर ही सहानुभूती पण मिळाली नसती आणि लोकांनी रस्त्यावर फिरणं मुश्किल केलं होतं, इतका गैरकारभार आणि भ्रष्टाचार चालू होता. हो, पण लोकांना आता कसं हवं आहे की आता तुम्ही काय कामं केली वगैरे नको, तुम्ही ठोकताय कसं. भाजपकडे संजय राऊत नाही, नितेश राणे, राष्ट्रीय पक्ष जगात ज्याचे सर्वाधिक सदस्य आहेत, महाराष्ट्रात देखील ज्याचे करोडो सदस्य आहेत, त्या पक्षाची किती लाचारी, मजबुरी आणि हतबलता आहे बघा की संजय राऊतला तोंड द्यायला त्यांना नितेश राणेसारख्या चा आभार घ्यावा लागतो. हे संजय राऊतचा बकवास विरुद्ध बेताल असंच ते हे नाही, दुसरे सगळे त्यांचे वक्त्यांना बोलू नका सांगतात प्रवक्त्यांना, फक्त नितेश राणे बोलेल. आणि त्याला आता हिंदूंचा युवा हृदय साम हिंदू सम्राट म्हणून प्रोजेक्ट करण्याचा प्लॅन आहे. तो कॅबिनेट मंत्री होणार जर आलं सरकार तर शंभर टक्के. नारायण राणेंना केंद्रात न देताना दिलेलं, म्हणजे मंत्रिपद न देताना हे आश्वासन दिलेलं आहे की तुमच्या मुलाला आम्ही कॅबिनेट मंत्री करू, तो होणार. आता तो विषय नाही आपला, आपला विषय हा आहे की लोकांना निगेटिव्ह जास्त आवडतं म्हणून संजय राऊत चालतो. आणि म्हणून आशिष शेलारचं कोणी कौतुकाने बघत नाही, कारण आशिष शेलार निगेटिव्ह फार बोलत नाही आणि बोलतो तो असं सावध सज्जन सज्जन जंटलमन लेवलवर बोलतो. लोकांना आता काय होतं ना, एकदा तुम्ही कंट्री दारू प्यायला लागलात ना की तुम्हाला चांगली व्हिस्की आवडत सुद्धा नाही, तुम्हाला कंट्रीच लागते. आता संजय राऊतमुळे महाराष्ट्राचं राजकारण कंट्री दारूच्या लेव्हलवर गेलेलं आहे. लोकांना त्या कंट्रीची सवय, चटक आणि आवड आहे, शौकीन झालेत कंट्रीची, त्यामुळे त्यांना दुसरा कंट्री म्हणून नितेश राणे आवडतो, त्यांना आशिष शेलार नाही. अहो फडणवीस चाले नसे झाले आता, फडणवीसांचं टिप टी आर पी घसरलाय, सगळ्याच भाजपच्या आणि महायुतीच्या नेत्यांचा घड घसरलाय घसरलाय ना. शरद पवारांचा वेगळ्या करण्यासाठी, पण तो वेगळा विषय आहे. पण मी तुम्हाला एकच सांगतो की हे तुम्ही विधायक कामं किती सांगा, मोदी हे सर्वोत्तम उदाहरण आहे की मोदींनी शंभर कामं अशी केलीत की जी फक्त मोदीच करू शकत होते, मोदींनीच करून दाखवली. आणि या देशाचं भलं गेल्या दहा वर्षात मोदींनी जेवढं केलं, ठीक आहे, आपण त्यांचा अहंकार, स्वकेंद्रितता वगैरे ते स्वभाव दोष आहेत, स्वभाव दोष आहेत, कारभार दोष. मी त्याला फक्त नोटाबंदीच्या संदर्भातला त्यांचा काही मागची व्यूहरचना होती वगैरे, ठीक आहे. अदानी अंबानी प्रत्येकाच्या काळात होतेच, नावं वेगळी होती, पण अदानी अंबानी असतातच, कधी ते टाटा बिर्ला असतात, नाही का? त्यामुळे नेहरूंच्या काळापासून हे चालत आलं आहे. दोन उद्योगपती देशातले कोणीतरी बदनामी करता वापरले जातात सत्ताधाऱ्यांच्या. एनिवे, विधायक कामांचा प्रभाव पडत नाही, त्यामुळे मतदान मोदींना झालं नाही याचं हा पुरावा आहे की विधायक कामां तुम्ही किती करा लोकांसाठी. अहो, मृणाल गोरे आणि मधु दंडवतेंसारखे सज्जनतेचा अर्क आणि काम करणं लोकांशी जीव तोडून ज्यांनी मेहनत केली, ज्यांनी कोकणात रेल्वे आणली ते मधु दंडवते पडले. आणि मृणाल गोरे जिनी महाराष्ट्रातल्या स्त्रियांच्यासाठी काय केलं नाही, काय केलं नाही, ती पण पडली. मृणाल गोरे समाजवादी होता, काकांच्या मुळे माझा त्यांचा संबंध येत होता. सगळे जेवढे आता स किती चांगले लोक पडले हो, नाही का? ते पडतात. आपण आपल्या डोळ्या देखत यावेळेलाही बघितलं, कितीतरी चांगले लोक की ज्यांना असं आपण म्हणत होतो की अरे हा आदरणीय आहे. तुम्ही मला सांगा की वर्षा गायकवाड निवडून येते, ठीक आहे, जातीय समीकरणं, गद्दारी, भाजपचीच गद्दारी, तिच्या त्या ह्यांच्या विरुद्ध निकम, उज्ज्वल निकमांविरुद्ध काम कोणी केलं? हो ना, महाजननीच केलं ना पुन्हा, त्याच्याच लोकांनी धडा शिकवला तिला तिकीट न दिल्याचा. ठीक आहे, भाजपमध्ये पण आता खूप झाला आहे, तो विषय नाही आज, पण निकम पडतात. उज्ज्वल एवढा बुद्धिमान, कर्तृत्ववान, समाजासाठी किती लढाया दिलेला माणूस, तो पडतो आणि वर्षा गायकवाड निवडून येते. हा तर समाजाचा कौल आहे. काय बोलता तुम्ही? काय निवडून आलेले लोक, काय दिलेत निवडून लोकांनी, कसले कसले गुंड. अहो काश्मीरमध्ये तर आता तर तिथे विचित्र स्थिती की दहशतवादीच मला लोक सांगायला लागलेत की पंधरा वीस निवडून येतील आणि ते ठरवतील सरकार सरकार कोणाचं. पंधरा वीस दहशतवादी ऑलरेडी आले ना, दोन खासदार, दोन खासदार म्हणजे बारा तर त्याच्या अंदर आलेच आणि प्रचंड बहुमताने आलेत ते. हे सगळे जे आहे ना, मुफ्ती महमद देशद्रोही, तो अब्दुल्ला देशद्रोही, भाजपला यांच्यापैकी कोणाच्या तरी बरोबर जाऊन सरकार बनवण्याची वेळ येणार आहे असं लोक म्हणतायत की भाजपला स्वतःचं सरकार तर आणता येणारच नाही आहे, त्यांना अब्दुल्ला किंवा ही गब्दुल्ला हं यांच्यापैकी कोणाबरोबर तरी मुफ्ती मोहम्मद बरोबर गेलेच होते की हो गेल्या वेळेला. आणि काय देशद्रोहाचं कुठलं विधान तिने बाकी ठेवलं आहे. फार वाईट स्थिती आहे. विधायक कामांना लोक प्रतिसाद देत नाही, विध्वंसक टीकेला देतात, त्यामुळे अवघड आहे. हे सगळा प्रचार करू दे फडणवीसांना, काय सांगतायत ते काय चुकीचं सांगतायत असं नाही की बुवा आमचं काय चांगलं काम आहे ते पण पोचवा. लोकांना चांगल्या कामाची नव्हे, मतदारांना बहुसंख्य कदर नाही आणि चांगल्या विधायक कामाबद्दल आदरही नाही. त्यांना फक्त नशा आणणारं आणि विकृतीला संधी देणारं, विकृत, किळसवाणं, घृणास्पद असं आपल्याला जे वाटतं तेच प्रिय आहे. शेवटी गाढवं उकिरड्यावर चढतात तशीच मतदार देखील त्यांना उकिरड्यावर जाऊनच चघळायला आवडतं. म्हणूनच अशाच चॅनलला टी आर पी मिळतो की जिथे संजय राऊत हिरो असतो आणि फडणवीस व्हिलन असतो. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.